इंटरनॅशनल मास्टर्स लीग, सचिन तेंडुलकर असणार कॅप्टन, युवराज सिंग, सुरेश रैना असणार या संघामध्ये. तर याचे संपूर्ण वेळापत्रक आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, 22 फेब्रुवारीपासून इंटरनॅशनल मास्टर्स लीग या लीगला सुरुवात होणार आहे. तर भारताचे संपूर्ण वेळापत्रक आपण पाहूया. तर भारताचा पहिला सामना हा 22 फेब्रुवारी रोजी भारत विरुद्ध श्रीलंका हा सामना मुंबईच्या स्टेडियमवरती खेळवला जाणार आहे. तर 27 फेब्रुवारी रोजी भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका हा सामना लखनौच्या स्टेडियमवरती खेळवला जाणार आहे. नंतर 1 मार्च रोजी भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया हा सामनाही लखनौच्या स्टेडियमवरती खेळवला जाणार आहे. नंतर 5 मार्च रोजी भारत विरुद्ध इंग्लंड हा सामना रायपूरच्या स्टेडियमवरती खेळवला जाणार आहे. नंतर 8 मार्च रोजी भारत विरुद्ध वेस्ट इंडिज हा सामनाही रायपूरच्या स्टेडियमवरती खेळवला जाणार आहे. नंतर पहिला सेमीफायनल सामना 13 मार्च रोजी रायपूरमध्ये खेळवला जाईल. नंतर 14 मार्च रोजी दुसरा सेमीफायनल सामना आणि 16 मार्च रोजी मास्टर लीगचा ग्रँड फायनल खेळवला जाणार आहे. तर हे सर्व सामने संध्याकाळी 7:30 वाजता सुरू होतील. तर या लीगमध्ये युवराज सिंग, सुरेश रैना, सचिन तेंडुलकर, इरफान पठाण हे दिग्गज खेळाडू आपल्याला खेळताना दिसतील. तर हे दिग्गज खेळाडू यांची ही लीग विजयी होतील का, ही टुर्नामेंट जिंकतील का, आपण त्यावरती आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवापर्यंत शेअर करा.